विषय क्रमांक अकरा मी या ठिकाणी पटलावर घेत घेत असून
साहेब, मला बोलायचंय.
मॅडम कुठल्या विषयावर?
मला मी आयुक्तांना मला विचारायचं होतं.
नाही नाही थांबा, तुमचा विषय घेतो.
नाही, माझं कामकाज आज खाली बसून आहे असं मी निवेदन दिलं होतं आयुक्त साहेबांना. तर मग आता तुमचं आपलं सगळ्यांचं कामकाज चालू होणार आहे, तर मी खाली बसून करायचं की आयुक्तांशी बोलायचं ते पहिलं सांगा.
नाही, विषय काय आहे सभागृहाचा?
मी ते होता माझा जुलै महिन्यापासून ते पाहणी दौरा करण्यासाठी माझ्या प्रभागामध्ये येणार होते, तर ते आजपर्यंत सहा महिने म्हणजे तीन महिने उलटून गेले. ते आज उद्या आज उद्या करतायत आणि चार ते पाच वेळा मला त्यांनी येऊ करून सांगितलं आणि नंतर अचानक वेळेला नाही म्हणून सांगितलं. तर त्यांनी मला सांगावं की केव्हा येणार आहे, मग त्याच्यानंतर मग मी कामकाज कसं करायचं, खाली बसून करायचं का वरती बसून करायचं ते सांगतील मला.
सन्मान्य सदस्य आयुक्त आयुक्त साहेब निवेदन करतायत. आयुक्त साहेब निवेदन करतायत.
अ, सन्माननीय महापौर, अ, सन्माननीय सदस्य, ॲक्च्युली आपल्याकडे जो पाहणी दौरा होता तो मी अ, ठेवलेला होता, पण काही महत्त्वाच्या मीटिंग्स आल्यामुळे तो अ, रद्द करावा लागला. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि अ, पुढच्या आठवड्यामध्ये अ, नक्कीच आपल्या प्रभागामध्ये मी येणार.
मला असं नुसतं पुढच्या आठवड्यामध्ये म्हणून नको, मला लेखी दिलं तरी चालेल, कारण माझे हे तीन महिने होऊन गेले आणि प्रत्येक वेळेस असंच होतं की पाहणी दौरा आज नाही, नंतर मला मीटिंग होती, हे होते.
हा, लेखी आपल्याला लेखी देतो मी. येस येस,
मी आता मी अजून नवीन आहे, पण तरी पण मला वाटतं बोललं तरच पुढे आपलं काहीतरी काम चालू होईल असं मला वाटतं.
मॅडम त्यांनी आता हे केलेलं, आपण आपण बसा,
पुढच्या आठवड्यामध्ये मी नक्कीच येणार.
तर मला म्हणजे मग मी खाली न बसता वरती बसून कामकाज करू.
कामकाजामध्ये सहभागी व्हा.
हा, येस येस.
हो.
ओके ओके, thank you, धन्यवाद.